नंतर संध्याकाळी मी आपण समोर समोर कोण प्रमुख वगैरे काय नंबर फोन करू आपण.
ए, चला मग.
बोट तुझे.
चला, आता आपण काय करू,
दिसतं.
चालतंय.
उदबत्ती लावू, मेणबत्ती लावू, ठीक आहे.
या स्वतःच.
पंखा बंद करता का मॅडम?
आणि फॅन बंद करा आणि ओव्हरबत्ती लावायला तुम्ही फॅन
फॅन बंद करा. पुढे या, इकडे या पुढे.
या पुढे या.
ये इकडनं इकडनं काढ.
मिस्त्री.
ते
सारखं पुढं.
काका या.
लाईव्ह चालू आहे.
ती पडेल ह्याच्यावर खाली. स्टँड आहे, स्टँड.
या काका या. एक एक फुल व्हायचं.
नाही आज नाही, अजून नाही झालं. आता झालं. एक दोन तीन पेंडिंग मध्ये आहेत त्याच्यामुळे.
या या दादा.
ओके. ते सुनील, चहा कॉफी
आजच्या कार्यक्रमाच्या आज 6 डिसेंबर हा कार्यक्रम आपण ग्रामपंचायतीमध्ये साजरा करतोय.
नंतर अगोदर फोटो घेऊन.
20 कॉपी.
आला ना?
लाईव्ह आहे.
तुम्ही थोडे सरपंच बोला.
नाही, मला नाही. आपण बसून घेऊ, बसा 2 मिनिटं तिथेच बसू आपण सगळे.
ए सर इकडे बस. ए पका भाऊ इथे. ए इथे इथे इकडे. दोन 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 शब्दात आपण
दुसरं कोण बोलणार?
अनिल बापू बोलतो 5 मिनिट.
आज
माईक द्यायचा का? माईक माईक लावायचा का?
डॉक्टर
नको.
मोठ्याने बोला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करत आहोत. या देशाला, या विश्वाला कारण जी घटना ज्या महामानवाने दिली, असे एक महान
माईक लावायचा का?
माईक लावू म्हणलं.
व्यक्तिमत्व.
2 मिनिट माईक लाव एकाला.
ते हे लाईव्ह चालू आहे, थांबा.
लाईव्हचं राहू दे, तुझ्या ह्याला लाव. समीर, तो मोबाईल धर.
2 मिनिट धरा पाहिजे, मोबाईल धरा असं.
चालू आहे बघ.
चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
नाही,
खणखणीत आवाज येतो.
चालू कर.
थांबा.
आपण कर, आपण कर मोबाईल.
दे.
ओके.
कर चालू.
आज दिनांक 6 डिसेंबर 2024 आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण आज साजरा करत आहोत. या 6 डिसेंबर दिवशी एक महान पर्वाला आपण मुकलेलो आहोत, ज्या महामानवाने आपल्या भारत देशाला अतिशय सुंदर अशी जगातली एकमेव घटना आपल्याला दिली आणि भारतातल्या प्रत्येक नागरिकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक वंचित घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या माध्यमातून केला. त्यानिमित्ताने इतकं महान कार्य आपल्या ह्या भारत देशातल्या व्यक्तीने जगभर पसरवलं आणि जगात ख्याती ही आपल्या भारताची केली आणि त्यांचं नाव लौकिक झालं. ज्या कोलंबिया विद्यापीठामध्ये भारतातला एकमेव विद्यार्थी हा अतिशय गुणवान आणि बॅरिस्टर असे व्यक्ती हा भारतात या अगोदर असं व्यक्तिमत्व नाही, असं या कोलंबिया विद्यापीठाचे जे काही इतिहास आहे त्यामध्ये नोंदवलं गेलेलं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या आज 6 डिसेंबर 2024 या निमित्तानं आपण सर्वांनी असं ठाणलं पाहिजे की जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य आपल्याला दिलं आहे, या निमित्ताने आपण हे कार्य तडीस नेण्यासाठी आपण अहोरात्र प्रयत्न केलं पाहिजे. सगळ्या तळागाळातल्या व्यक्तीने ते केलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही एका विशिष्ट जातीचे नव्हते किंवा एका विशिष्ट समाजाचे नव्हते. जेव्हा एखादा महापुरुष असतो, त्या महापुरुषाला कुठल्याही प्रकारची जात नसते आणि तो महापुरुष पूर्ण विश्वासात, पूर्ण देशाचा असतो आणि त्यांनी दिलेलं जे कार्य असतं, त्यांनी केलेलं जे कार्य असतं किंवा त्यांनी दिलेली जी घटना आहे, ही घटना आपल्या सर्वांसाठी सर्वसमावेशक आणि सर्व घटकांना, सर्व वंचितांना न्याय देण्यासाठी लिहिलेली ही घटना आहे आणि त्यांनी केलेलं हे कार्य आहे. त्याच्यामुळे एका विशिष्ट याच्यामध्ये न हे करता आपण सर्वांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या 6 डिसेंबर 2024च्या निमित्ताने समजून घेतलं तर अतिशय सुंदर असं कार्य आपल्यासाठी ते करून गेलेले आहेत. परंतु बऱ्याच वेळेस अशी कुचंबना होती की एका ठराविक सिस्टमची काहीतरी जोडलं जातं आणि त्यांनी त्यांच्यासाठीच काहीतरी केलेलं आहे का, असा एक भास आपल्या समाजामध्ये निर्माण केला जातो किंवा आपण तसा समज करून घेतो. कारण एखादी गोष्ट आपल्याला जोपर्यंत आपण ती वाचत नाही, आपल्याला समजत नाही, तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आपण जर समजा तिच्या खोलात जाऊन त्याचा अभ्यास केला की याच्यामध्ये का असं आहे आणि का ह्या पद्धतीने लोक चालतात किंवा हे असं म्हणतात तर हे का म्हणतात, त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का, हे जरी आपण पडताळून पाहायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे अतिशय सुंदर प्रकारे प्रत्येक माणसाला आवडेल अशा पद्धतीचं किंवा प्रत्येक माणसाला न्याय मिळेल अशा पद्धतीचं बाबासाहेबांनी जे योगदान आहे ते सर्वांना दिलेलं आहे. तर या निमित्ताने मी 6 डिसेंबर 2024 या निमित्ताने मी सर्वांना विनंती करेल की आपण विशेष करून आमचं जे ग्रामपंचायतीचं वाचनालय आहे याच्यामध्ये असंख्य भांडार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचा आम्ही ठेवलेला आहे, त्याचा फायदा आपण घ्यावा, त्याचं वाचन करावा आणि या निमित्ताने आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. मी आपले पत्रकार बंधू श्री अनिलजी गायकवाड साहेब यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मांडावे.
महाकारुणी महामुनी शाक्यमुनी तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ग्रामपंचायतीने जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याबद्दल मी यवत ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी, सरपंच तसेच सदस्य आणि ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो. असे कार्यक्रम प्रत्येक वेळेस होणं अपेक्षित आहे. ज्या व्यक्तीने भारतासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं आणि त्यांच्या अथंग ज्ञानाच्या भाषेतून त्यांनी भारताला अशी काही एक देणगी दिलेली आहे की जगात त्यांच्यासारखं असं भारतीय राज्यघटना कुठेही पाहायला मिळत नाही. बाबासाहेब जर खरे सांगायचं म्हटलं तर बाबासाहेबांचा लढा 1927ला चालू झाला भाऊसाहेब. बाबासाहेबांनी ज्यावेळेस कोलंबिया विद्यापीठातून पदवी घेतली आणि पदवी घेतल्याच्या नंतर जे कार्य चालू झालं, बाबासाहेबांनी असा लढा चालू केला. काळाराम मंदिराचा लढा असेल, चौदार तळ्याचा लढा असेल, अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक लढे उभारले आणि ते उभारले काम करत असताना तळागाळातल्या सर्वसामान्य माणसासाठी त्यांनी कार्य केलं. ते काम करत असताना बाबासाहेबांनी कोणत्या एका विशेष समाजासाठी ते काम न करता भारतातील असंख्य जाती, समुदाय, धर्माच्या माध्यमातून बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. त्यामुळं फक्त बाबासाहेबांचे जे कार्य आहे ते विशेष समाजापुरतं मर्यादित नाही, ते बहु समाजामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि जास्ती करून त्यांनी महिलांसाठी फार महत्वाची कामगिरी केलेली आहे. महिलांना या आपला जर पूर्व इतिहास बघितला तर महिलांसाठी त्यांनी जे अन्याय अत्याचार महिलांवरती होत होते त्या अन्याय अत्याचारासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी बाबासाहेबांनी फार काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. या जगामध्ये संविधानाच्या माध्यमातून आपल्याला जे काही दिले बाबासाहेबांनी ते अतिशय अनमोल अशा गोष्टी आहेत की त्या कधी आपण स्मरणात सुद्धा आणू शकत नाहीये आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आज आपण आपलं जीवन जगत आहोत. आपल्याला जो न्याय अधिकार हक्क दिलेला आहे त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे दिलेला आहे आणि प्रत्येक काम आज आपण करतोय ते बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज आपण या भारतामध्ये करत आहोत. मग आज आपण 6 डिसेंबर हा दिवस साजरा करतोय, परंतु बाबासाहेबांचा खरा इतिहास बऱ्याचशा लोकांना माहित नाही साहेब. बाबासाहेबांनी फक्त एका दलित समाजासाठी किंवा मागासवर्गीय लोकांसाठी काम केलेलं नाहीये, परंतु या देशामध्ये एक जाती या माध्यमातून जे काही रूढी परंपरा जी आहे या देशाची ती बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून मोडीत काढली आणि खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव हा संदेश बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जनतेला दिला आणि सर्व समाजाला दिला. आज परिस्थिती जर बघितलं तर पूर्वी काळची परिस्थिती आज राहिलेली नाही. आज सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदत आहेत, परंतु असे काही कर्मकांड करणारे किंवा समाजघातकी असे काही लोक आहेत की ज्यांच्यामुळं चांगले चाललेल्या कृतीला कुठंतरी गालबोट लागतंय आणि विपरीत परिणाम त्याचे होतात समाजामध्ये. परंतु या विषयाला समाजाने कधी आता खतपाणी घालू नये आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व धर्म समभाव असा संदेश बाबासाहेबांचा घेऊन आपण सर्वांनी एकत्र गुन्ह्या गोविंदाने कार्यरत राहिलं पाहिजे. हीच बाबासाहेबांच्या आज 6 डिसेंबरच्या दिनानिमित्त मी विनम्र अशी विनंती करतो आणि माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करतो. जय भीम.
यानंतर
आभार मानले.
बोला की बोला.
नाही नाही, बोला.
बोला बोला आबा बोला.
मी आलोय बाबा.
आबा बोला.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय यवत, तालुका दौंड, जिल्हा जालना, हा जिल्हा, सॉरी, पुणे.
लाईव्ह चालू आहे. पुणे.
हो, येत असते कधीतरी. पुणे येथे आपण ग्रामपंचायत कार्यालयातर्फे आपण त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आहे. त्या निमित्ताने आपले अनिल भाऊ गायकवाड अतिशय छान मार्गदर्शन या निमित्ताने त्यांनी केलेलं आहे. याच तुमच्या सूचनेप्रमाणे आम्ही प्रत्येक महापुरुषाच्या जयंतीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चांगले कार्यक्रम करण्याचा प्रयत्न याही नंतर आपण करू. या कार्यक्रमासाठी सगळे आपण ग्रामस्थ आणि आपण पत्रकार मंडळी उपस्थित राहिलात त्याबद्दल ग्रामपंचायत कार्यालय यवत यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि या कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
सुनील कॉफी होय.
धन्यवाद. गेलं.
समजा आपण वरनं जाळी मारली वरच्या साईडने, त्याच्यावर सहा टाकून बिल्डिंग खालनं वरनं गेली
बस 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 बस. सुनील, ए माणूस पाठवा रे आपला, मागून घ्या.
गेला.
तुमचं बाजार उठलं की चालते सगळं.
बालाजी बालाजी
हम्म? हम्म?
ते पण फोटो घे.
हम्म, थांबा ना.
मग अखंडच जाळी म्हणजे अखंड मारली तुम्ही त्या रोडच्या साईडने जाळी मारली म्हणलं की चांगलं दिसणार नाही. कसं?
किंवा आता असं काही असं आता हे किचकट
हा, किचकट झालं बरोबर.
हो, चहा.
सुनीलला बघ कॉफी.
हा, गेला. गेलाय माणूस. मराठी म्हणून
लाईव्हला कसं असतं? लाईव्हचं नाही काय विषय पण.
आमचे मेंबर कोणी बोलतच नाही, मी सरपंच बोलत नाही तुम्हाला. काय बोलायला शिकायला पाहिजे ना. जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत भेटी बोलत नाही.
सकाळी मला तुम्ही फोन नाही करायचा.
हा?
सकाळी तुम्ही मला फोन करायला पाहिजे होता.
सकाळी काय झालं, मी आंघोळ करत होतो, सुभाष बाप्पू आले होते. आंघोळ करत होतो, माझी आणि त्याची भेट पण नाही झाली.
नाही झाली.
त्यांनी हार घातला आणि गेले मग.
मी म्हणलं आता 10ला होतो, मग मी बरोबर 9:45ला फोन केला.
आणि काय होतं, ह्या कार्यक्रमाला आहे ना सरासरी काही जास्त मोठा कार्यक्रम नाही करत आपण तिथं.